नमस्कार मंडळी, Aajchya jevnat kay, आज आपण वालाचा भात बनवणार आहोत, ज्याला वालाची खिचडी बोलतात किंवा डाळिंबी भात बोलतात. त्यानंतर चुरचुरीत असे बटाट्याचे काप करून घेतलेले, जो सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. त्यानंतर मेथीची भाजी, हळीवची पेज आणि छान अशी लोणच्याची फोड. तर चला बघूया भाताची रेसिपी. त्यासाठी छान असं तेल कडक गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावरती. त्यामध्ये ठेचलेलं लसूण आणि किसलेलं आलं घालायचं आहे. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि छान असं सर्व गुलाबी रंगावरती पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हिंग, हळद आणि तुम्हाला तिखट किती हवं असेल त्याप्रमाणे त्यामध्ये मसाला घालून घेणार आहोत आपण. आणि मग धणा पावडर, जिरा पावडर, गोडा मसाला, गरम मसाला हे सर्व घालून पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत आणि त्यानंतर सोललेलं आपलं वाल मोड आलेले ते घालणार आहोत आणि पुन्हा छान सगळं परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. मग आपण जे भात ह्याच्यात घालण्यासाठी तांदूळ भिजत घातलेले त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. सर्व छान परतून झाल्यानंतर ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि नारळाचं दूध काढलेलं आहे ते आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून हे झाकण देऊन एक बाजूला शिजायसाठी ठेवून द्यायचं आहे. मग मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे, ते सोलायचे, त्याचे छान गोल काप करून घ्यायचे, त्यामध्ये हळद, मीठ आणि मसाला घालायचा आहे. सर्व एकजीव करून घ्यायचे आणि हे मॅरिनेशन फक्त 1-2 मिनिटासाठीच ठेवायचं आहे, पाणी सुटेपर्यंत नाही ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या भांड्यात आपण तांदळाची पिठी, बेसन, मीठ आणि रवा घेणार आहोत आणि ह्याची पिठी छान एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर तव्यामध्ये तेल कडक गरम करून घ्यायचं आहे. मग आपले बटाट्याचे काप आहेत ते रव्यामध्ये घोळवायचे आहेत आणि चुरचुरीत असे काप तेलामध्ये सोडून द्यायचे. पहिल्यांदा एक बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत, मग दुसऱ्या बाजूनी परतून पुन्हा एकदा छान शिजून घ्यायचे आहेत. त्यानंतर तव्याच्या साईडला काढून ठेवायचे आहेत, कारण की त्यातलं तेल निघायसाठी. त्यानंतर आपले खमंग असे काप सर्व राहिलेले तळून घ्यायचे. आता पुन्हा एकदा आपण बघणार आहोत भाताकडे. तर आता भाताचं पाणी पूर्ण आटलेलं आहे आपलं, तर छान आपण हलवून घेऊया, कुठे लागलं आहे का किंवा पाणी कमी आहे का चेक करून घ्यायचं आहे. तर छान फडफडीत भात आपला झालेला आहे आणि एकदम छान सुगंध सुटलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण आहे ना खवलेला नारळाचा किस घालणार आहोत आणि वरून छान अशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे. त्यानंतर सर्व पुन्हा एकदा ढवळून घ्यायचे, म्हणजे सर्व जिन्नस एकजीव होतील. त्यानंतर आपले जे बटाट्याचे काप आहेत ते छान तळून झालेले आहेत, तर तुम्ही एकदा पुन्हा पाहू शकता. आणि मी एकीकडे आपली हळीवची पेज बनवलेली आहे, ह्याच्या शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे.
तर चला आता करूया आपण प्लेटिंग. त्यासाठी छान स्वच्छ ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये वालाची खिचडी आणि वरून छान खोबरं आणि कोथिंबीर भुरभुरून घेतलेली आहे. मेथीच्या भाजीची पण शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, ती पण तुम्ही बघून घेऊ शकता. तर मेथीची भाजी, हळीवची पेज, चुरचुरीत तळलेले बटाट्याचे काप आणि मस्त अशी लोणच्याची फोड. तर तोंडाला एकदम पाणी सुटलंय. तर हा बेत तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्या गोष्टींसाठी खूप सारं धन्यवाद. कमेंटमधून नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी जे तुम्ही मदत करता किंवा प्रोत्साहन देता त्यासाठी धन्यवाद.